महात्मा गांधी पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ सांगलीत पुरोगामी संघटनांचे निदर्शने पुण्यातल्या महात्मा गांधींच्या पुतळा विटंबना प्रकरणी सांगलीमध्ये निषेध करण्यात आलेला आहे जिल्ह्यातल्या विविध पुरोगामी संघटनांनी एकत्रित महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या विटंबनेचा निषेध नोंदवला आहे शहरातल्या स्टेशन रोडवरील गांधी पुतळ्यासमोर पुरोगामी कार्यकर्त्यांनी निदर्शने केली तसेच महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी देखील यावेळेस करण्यात आली तसेच महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना करून गांधींचे विचार संपणार नाहीत केवळ मूलभूत प्रश्नांपासून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी असे प्रकार केले जात असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला आहे गेल्या चार दिवसापूर्वी पुणे येथील महात्मा गांधीजींच्या पुतळ्याची जी विटंबना झाली तिचा पहिल्यांदा मी सेक्युलर मुवमेंटच्या वतीने निषेध जाहीर करतो खरं तर अशा प्रकारच्या महामानवांच्याबद्दल विटमना का होते असा जर एक प्रश्न आपण उपस्थित केला तर असं लक्षात येईल की आज राज्याचं सरकार असो किंवा केंद्राचं सरकार असो ते सर्व पातळीवरती अपेशी ठरलेलं आहे आर्थिक क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये सांस्कृतिक क्षेत्रामध्ये बहुतेक सगळ्या क्षेत्रामध्ये ही दोन्ही सरकारं अपेशी ठरलेली आहेत आणि याचा जाब सर्वसामान्य लोकांनी तीव्रतेने विचारू नये म्हणून सुद्धा कदाचित अशा प्रकारच्या महामानवाच्या विटंबना करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे असं मला वाटतं एक गोष्ट खरी आहे की महामानवांचे विचार त्यांच्या पुतळ्याच्या विटंबनेने संपतील या भ्रमात त्यांनी राहू नये आणि मला तर असं वाटतं की ही दीर्घकालाची लढाई आहे एका बाजूला समतावादी दुसऱ्या बाजूला विषमतावादी एका बाजूला स्वातंत्र्यवादी दुसऱ्या बाजूला गुलामगिरीवादी एका बाजूला संविधानवादीन दुसऱ्या बाजूला संविधान विरोधी बाजूचे लोक तेव्हा आम्ही सगळे लोक संविधानच्या बाजूचे लोक असं नम्रपणे मी जाहीरपणे आव्हान करू इच्छितो की असल्या प्रकारच्या महामानवाच्या विटंबनाचे प्रकार तात्काळ थांबवा हे एका अर्थाने तुम्हालाही परवडणारं नाही असाही विचार आम्ही या ठिकाणी देतो आणि महात्मा गांधींच्या विचारांना अभिवादन करून मी थांबतो जय हिंद जय भीम जय भारत बिर रिपोर्ट एस वी एन मराठी सांगली